नमस्कार, आज आपण सगळ्या छोट्या मुलांचं फेवरेट असलेले फ्रेंच फ्राईज बघणार आहोत. हे आहेत ड्राय फ्रेंच फ्राईज, अतिशय कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट. एकदा बनवून ठेवा आणि पाहिजे तेव्हा वर्षभर खा. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलं घरी असणार आहेत आणि दिवसभर त्यांना थोड्या थोड्या वेळाने काहीतरी पाहिजे असतं. अशा वेळी तुम्ही हे ड्राय फ्रेंच फ्राईज त्यांना बनवून देऊ शकता. तर यासाठी आपण 5 बटाटे घेतले. बटाटे घेताना मोठा साईजचे बटाटे घ्यायचे, जेणेकरून त्याला स्टार्च कमी असतो. असे बटाटे आपल्याला वर्षभर मिळत नाही, त्यामुळे हे फ्रेंच फ्राईज आपण एकदा बनवून ठेवू शकतो. सगळ्यात पहिले बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहे. याप्रमाणे सगळ्या बटाट्यांचे साल काढून पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, सगळ्या बटाट्यांचे साल काढून झालेले आहेत. आता आपल्याला एक बटाटा घेऊन त्याचे आपल्याला स्लाइस पहिले करून घ्यायचे. तर सगळ्यात पहिले आपल्याला दोन्ही बाजूनी कट द्यायचा आहे आणि हा एक पातळ कट साईडनी द्यायचा आहे, दोन्ही साईडनी पातळ कट द्यायचा आणि त्यानंतर साधारण अर्धा इंच याप्रमाणे कट देऊन त्याच्या स्लाइस तयार करून घ्यायचे आपल्याला. याप्रमाणे हे बघा, याप्रमाणे एका बटाट्यापासून आपल्याला बऱ्याच स्लाइस मिळालेल्या आहेत. आणि आता आपल्याला याचे स्क्वेअर शेपमध्ये लांब अशा स्टिक्स कापून घ्यायचे आहेत, fries कापून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण याप्रमाणे बटाट्याचे काप करून घेतोय. अजून एका स्लाइसचे आपण असेच काप करून घेऊया. हे बघा, छान अशी चौकोनी काप करून घेतले आपण बटाट्याचे. याप्रमाणेच आपल्याला सगळ्या बटाट्यांच्या स्लाइस तयार करून त्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे करून घ्यायचे आणि आपले पूर्ण बटाट्यांचे काप तयार झालेले आहे. तर हे पाण्यामध्ये घालून घेतलेले आपण. सगळ्यात पहिले आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यातलं स्टार्चचं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. एका पाण्यातून काढून आपण दुसऱ्या पाण्यामध्ये हे घालून घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला हे पाणी या पाण्यातून पण धुवून काढून घ्यायचे आहेत. स्वच्छ पाणी निघतपर्यंत आपल्याला हे पाण्यामधून काढून घ्यायचे आहे. तर साधारण दोनदा तरी हे पाण्यामधून काढून घ्यायचे आहेत. हे बघा, पुन्हा एकदा आपण काढून घेतो आहे. पाण्यामध्येच घालून घ्यायचे, त्यामुळे बटाटा काळा पडत नाही.
पूर्ण बटाट्याचे काप आपण पाण्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि आता मात्र पाणी <clears throat> एकदम स्वच्छ आहे, बिलकुलही स्टार्च नाही आहे यात. हे बघा, तुम्हाला मी यातलं स्वच्छ पाणी दाखवते. एकदम पाणी असं स्वच्छ दिसतंय. हे बघा. तर आता आपण पाणी बॉईल करायला ठेवतो आहे. यात मी पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. बटाट्यांचे हे काप जे आहे या fries जे आहे ते आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. यात थोडं मीठ घालायचं, 1 चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आणि इथे आपल्याला या ड्राय french fries असणार आहे, त्यामुळे आपण तुरटीसुद्धा घातलेली आहे पाण्यामध्ये. अगदी 1 चमचा एवढी तुरटी घातलेली आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायचे. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. यात आता आपल्याला हे बटाट्याचे काप घालून घ्यायचे आहेत. सगळे काप घालून झालेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. थोड्या थोड्या वेळाने मिक्स करत राहायचं. आणि आता उकळी फुटलेली आहे बघा. तर साधारण 2 ते 3 मिनिट हे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. आपण बघून घेऊया. थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे बघा, बटाटा थोडासा कडक आहे पण त्याचा तुकडा पडतो आहे. एवढंच आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहे. आणि आता गॅस बंद करून बटाट्याचे काप आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर हे आपण एका चाळणीवर काढून घेऊ, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निथळून जाईल आहे. हे बघा, याप्रमाणे काढून घ्यायचं. पूर्ण पाणी निघालं की हे आपल्याला एका कापडावर पसरवून घ्यायचे आहे. तर इथे मी उन्हेमध्ये कापडावर पसरवून घेतलेले आहे. हे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. याप्रमाणे वाळवून घ्यायचे आपल्याला. तर 2 दिवस मी हे उन्हेमध्ये वाळवून घेते आहे. 2 दिवसानंतर आपण बघूयात. तर हे बघा, छान असे हे काप तयार झालेले आहे आणि उन्हेमध्ये कडक असं वाळवून झालेले आहेत आपले. तर याचे आता आपल्याला french fries कसे करायचे हे आपण वर्षभरासाठी डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. तर इथे मी पहिले थंड पाणी घेतलं आहे. यात थोडे आपल्याला पाहिजे तेवढे बटाट्याचे काप घालून घ्यायचे आणि पाणी मी उकळवून घेतलेलं आहे थोडंसं. हे उरलेले आपण डब्यामध्ये ठेवून देऊ. तर हे बघा, बॉईल केलेलं पाणी घेतलेलं आहे, यात हे घालून घ्यायचे आहेत आपल्याला. यात घालून आपल्याला साधारण 10 मिनिटपर्यंत आपण हे राहू देणार आहे पाण्यातच, गरम पाण्यामध्ये 10 मिनिट राहू द्यायचे.
आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असे मऊ आलेले आहेत हे. तर हे आपले फ्रेंच फ्राईज करायला तयार आहे. पण जर आपल्याजवळ वेळ कमी असेल तर आपण हे बॉईल करून घेऊ शकतो. अगदी 2 ते 3 मिनिट बॉईल केले तर हे छान होऊन जातात. हे बघा, बॉईल करून घेतलेले आहे आणि छान असे हे मऊ झालेले आहे. तर हे काढून घ्यायचे का बाउलमध्ये पाण्यामधून आणि हे कापडावर आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. तर हे घरातच आपल्याला कापडावर पसरवायचे आता अगदी 5 मिनिटासाठी. तर हे तुम्ही बघू शकता बटाट्याचे जे काप आहे हे आपण फ्रेंच फ्राईजसाठी जे काप करून घेतो अगदी तसेच झालेले आहेत. कापडाने आपल्याला हे पुसून घ्यायचे आहेत. यातलं जे पाणी आहे ते निघून जायला पाहिजे. याप्रमाणे काढून घ्यायचं पूर्ण पाणी, दाब देऊन थोडंसं प्रेस करून पुसून घ्यायचे आहेत. अगदी 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला कापडावर ठेवायचे आहेत ते. हे बघा, छान असे कोरडे व्हायला लागले आहे. कोरडे होतपर्यंत आपल्याला पुसून घ्यायचे आणि आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, कोरडे झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपण जे फ्रेंच फ्राईज करतो त्याचप्रमाणे हे झालेले आहेत. तर यात आता आपल्याला कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. अगदी 1 चमचा एवढं कॉर्नफ्लोअर आपल्याला पुरेसं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्ही बिना कॉर्नफ्लोअरशिवाय पण तळून घेऊ शकता. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे आणि हे सगळे फ्रेंच फ्राईजचं एक्स्ट्रा जे कॉर्नफ्लोअर आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्यामुळे मी दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे हे. इथे मी पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला जर कॉर्नफ्लोअर नसेल लावायचं तरीही चालेल आहे. तेल गरम झालेलं आहे, खूप जास्त गरम केलेलं नाही आहे. मंद गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, ते तळल्या जातात आहे. तर हे मंद गॅसवर आपण तळून घेणार आहोत. याप्रमाणे लगेचच वरती तरंगायला लागलेत ते तेलामध्ये. हलका गुलाबी रंग येतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. हे बघा, छान असा आकारही फ्रेंच फ्राईजचा आलेला आहे. वाळल्यानंतर ते थोडे सुकडल्यासारखे झालेले होते, पण आता पुन्हा त्यांना फ्रेंच फ्राईजचा आकार आलेला आहे. आणि हे बघा, छान असे फ्रेंच फ्राईज आपले तयार झालेले आहे. काढून घेऊया आपण हे डिशमध्ये काढून घ्यायचेत.
टिश्यू पेपरवर काढून घेते मी. छान असे कुरकुरीत तळल्या गेलेले आहे हे. वरतून जेवढे कुरकुरीत तेवढेच आतून सॉफ्ट असणार आहे. याप्रमाणेच आपण उरलेले पण फ्रेंच फ्राईज तळून घेऊया. तर हे आपले ड्राय फ्रेंच फ्राईज आहेत. उन्हेमध्ये वाळून आपण वर्षभरासाठी डबा बंद करून ठेवू शकतो. जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला याप्रमाणे करून खाता येतात, मुलांना करून देता येतात. सुट्ट्यांमध्ये मुलांना दिवसभर काहीतरी पाहिजे असते, आपण हे फ्रेंच फ्राईज तळून त्यांना देऊ शकतो. तर आत्ता बघूयात हे किती कुरकुरीत आहे. मी तुम्हाला यांचा आवाज दाखवते. हे बघा, छान असे खणखण आवाज येतो आहे. छान असे कुरकुरीत झालेले आहे हे. यात आपल्याला पाहिजे तसा मसाला घालून घ्यायचा. मीठ, तिखट, मिरे पावडर आपण घालू शकतो. छान असे तुटतात आहे, आतून सॉफ्ट आहे. बघा, एक एक मी तुम्हाला fries दाखवते आहे. थोडंसं मीठ घालायचं, थोडासा मिरे पावडर घालायचं आणि थोडंसं लाल मिरची पावडर घालायचं. तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता. तर याप्रमाणे आपण ड्राय फ्रेंच फ्राईज नक्कीच करून ठेवू शकतो. हे बघा, वरतून थोडंसं तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.